मोर पिसारा फुलवतो.
हां.
ओके, सगळ्यांना आवडतं, छान वाटतं.
हो.
मग असे चार मोर नाचत असतील आजूबाजूला, मग फिमेल कोणाकडे अट्रॅक्ट होईल?
हं. हं.
मोराच्या पिसाऱ्यामध्ये जर का तू बघशील तर डोळे असतात पिसाऱ्यामध्ये.
ओह येस, येस, येस.
राईट, सेंटरला.
हो.
ओके. आणि जेव्हा तो पिसारा फुलवतो तर तू बघशील तर तो पंख असे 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 मागच्या बाजूने करत असतो, हलवत असतो ते.
हं, हं.
तर त्याच्या बुडख्याची जी पिसं आहेत, ओके, ती आणि हे सगळे डोळे, याच्यावरनं सूर्याचे युव्ही लाईट रिफ्लेक्ट होतात सूर्यप्रकाशामधले.
हं. बरं.
आणि पक्ष्यांना युव्ही रेज खूप छान दिसतात. सो मादीला <clears throat> जेव्हा मोर पिसारा फिरव फु- फुलवतो आणि तुला जसं अंधारात रेडियम दिसतं तसं तिला ते सगळे गोळे दिसतात.
ओह!
मग ज्या नराच्या पिसाऱ्यामध्ये सगळ्यात जास्त ते गोळे आहेत किंवा डोळे आहेत, तुला जे काय म्हणायचं ते, तो नर जेनेटिकली हेल्दी.
ओके. <laughs>
कन्व्हे कसं करेल ना तो, म्हणजे हेल्दी जीन्स पुढे गेले पाहिजेत ना, कारण उद्या जर का आजार आला
राइट. हं. हं. हं.
आणि जर का तिने विकेस्ट नराबरोबर जर का मेटिंग केलेलं असेल तर तिची पिल्लं मरू शकतील.
हं. हं.
म्हणजे जे गिरच्या सिंहांच्या बाबतीत झालं.
चड्डी पहन के फूल खिला है, फूल खिला है. अरे चड्डी पहन के फूल खिला है, फूल खिला है.